नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, केंद्र स्तरावरून अत्यंत महत्त्वाचा एक कार्यक्रम संपूर्ण देशातील शाळांमध्ये सुरू आहे आणि तो आहे स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन. तर मित्रांनो, स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन हे जे आहे याचा आपल्याला शाळा स्तरावर रजिस्ट्रेशन करायचं होतं आणि त्या अंतर्गत आपल्याला तिथे एक सर्वे करायचा आहे. त्या अंतर्गत काही प्रश्न तिथे भरायचे आहे आणि शाळेचे काही फोटोसुद्धा अपलोड करायचे आहे. तर या अगोदर मित्रांनो, आपण या संदर्भात दोन व्हिडिओ बघितलेले आहे आपल्या चॅनलवर. त्यामध्ये आपण स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन जे आहे यामध्ये आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे. त्यानंतर आपणाला या पोर्टलवर जे काही माहिती भरायची आहे तिथे आपणाला कोणकोणती माहिती लागणार आहे, कोणकोणते फोटो लागणार आहे, त्याची पूर्वतयारी कशी करायची याची माहिती बघितलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन जे आहे त्याची आपणाला जे ऑनलाईन माहिती भरायची आहे ती माहिती आपण कशी भरायची, फोटो अपलोड कसे करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला लाईव्ह डेमोसहित या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन ऑनलाईन माहिती कशी भरायची, फोटो अपलोड वगैरे कसे करायचे, प्रश्नाचे जे उत्तरं आहे तिथे ते कसे द्यायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती मोबाईलच्या सहाय्याने जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन याची जी माहिती आहे ऑनलाईन भरायची आहे आपल्याला, ते आपण त्या ॲपच्या सहाय्याने सुद्धा भरू शकतो किंवा मग त्या पोर्टलवर जाऊन सुद्धा भरू शकतो. तर मित्रांनो, आपण या ॲपच्या सहाय्याने याची माहिती भरणार आहोत. पोर्टलवर सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने ते भरता येणार आहे. ॲपच्या सहाय्याने थोडं सोपं जाणार आहे. तर बघा, आपण या ॲपवर आल्यानंतर यावर आपण क्लिक करणार आहोत. या अगोदर मित्रांनो, आपण रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली आहे आणि यासाठी जे काही आपल्याला फोटो वगैरे लागणार आहे ते आपण फोटो कोणकोणते लागणार आहे त्याची सुद्धा माहिती बघितलेली आहे. तर बघा, आता सरळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इथे जे मूल्यांकन करायचं आहे आपल्या शाळेचं, ते मूल्यांकन कसं करायचं आणि त्यानंतर फोटो वगैरे अपलोड कसे करायचे याची माहिती बघू. तर बघा, इथे आपल्याला दोन सेक्शन दिसणार आहे. इथे आपण लॉग इन केल्यानंतर आपल्या शाळेचा UDISE code आपल्याला अशा पद्धतीने इकडे दिसणार आहे आणि इकडे विद्यालय प्रोफाईल म्हणून असणार आहे. दोन टॅब आहे, सर्वेक्षण श्रेणी आणि फोटो अपलोड करे. तर मित्रांनो बघा, इथे सर्वेक्षण श्रेणी हे जे आहे यामध्ये प्रत्येक काही सेक्शन असणार आहे 6 वेगवेगळे आणि त्यामध्ये काही प्रश्न असणार आहे. आणि त्यानंतर दुसरं जे सेक्शन आहे फोटो अपलोड करायचं, यामध्ये आपल्याला फोटो अपलोड करायचे आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण हे सर्वे करून घेणार. सुरू करण्यासाठी आपल्याला सर्वेक्षण श्रेणी आहे यावर आपण क्लिक करणार आहोत आणि इथे बघा 6 वेगवेगळे सेक्शन आहे आणि या अंतर्गत प्रत्येक सेक्शनमध्ये काही प्रश्न आहे, त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला तिथे सोडवायची आहे किंवा द्यायची आहे. तर बघा, आता जसं हे शाळा स्तरावर मित्रांनो ज्या काही भौतिक सुविधा आहे त्याबाबत हे असणार आहे. तर बघा, हे पहिलं जे आहे सेक्शन, यामध्ये जल म्हणजे पाण्याची जे काही सुविधा आहे त्या अंतर्गत हे आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा केंद्र स्तरावरचा कार्यक्रम आहे. संपूर्ण देशातील प्रत्येक राज्यातील शाळांमध्ये हा कार्यक्रम जो आहे तो राबवत आहोत आपण आणि याची संपूर्ण माहिती ऑनलाईन हे आपल्याला भरायची आहे. तर बघा, पाण्याची सुविधा जे काही आहे ते, तर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे तिथे. तर इथे बघा, आपणाला सक्रिय, शेष, पूर्ण, लागू नहीं होता अशा पद्धतीचे चार ऑप्शन असणार आहे. तर हे जल म्हणजे पाण्याची सुविधा जे काही आहे यामध्ये एकूण 9 प्रश्न असणार आहे. तर इथे मित्रांनो दोन भाषा आपल्याला सिलेक्ट करता येणार आहे, एक इंग्रजी असणार आहे आणि एक असणार आहे हिंदी. तर हे मित्रांनो केंद्र स्तरावरचं असल्यामुळे यामध्ये मराठी वगैरे भाषा आपल्याला मिळणार नाही आहे. तर बघा, विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कोणसा है? तर आपल्या शाळेवर जे काही असेल त्या नुसार आपल्याला हे जे ऑप्शन इथे आलेले आहे त्या अंतर्गत आपल्याला ती माहिती भरून घ्यायची आहे. तर जसं आमच्याकडे तर जसं आता इथे दुसऱ्या याच्यामध्ये असुरक्षित कुवा म्हणून आहे, झरणा सही जलस्रोत, त्यानंतर तिसरं आहे सुरक्षित स्रोत म्हणून आहे. तर यामध्ये आमचं येते हे, तर मी या तिसऱ्याला टिक करून घेतो. त्यानंतर बघा, आपणाला आता बघा पहिला प्रश्न आपला झालेला आहे. आणि जर मित्रांनो यामध्ये जर काही आपल्याला हिंट पाहिजे असेल किंवा काही मदत पाहिजे असेल तर त्या प्रश्नाअंतर्गत इथे खाली एक ऑप्शन असणार आहे प्रश्न दिशानिर्देश म्हणून. यावर जर आपण क्लिक केलं तर तो प्रश्न कोणत्या संदर्भात आहे, कशा संदर्भात आहे त्याचं तिथे थोडक्यामध्ये ते दिलेलं आहे, ते वाचून आपल्या लक्षात येणार आहे नेमका हा प्रश्न काय आहे. तर बघा, पहिला प्रश्न माझा झालेला आहे आणि दुसऱ्या प्रश्नावर जायसाठी आपल्याला इथे अगला आणि पिछला असे दोन ऑप्शन असणार आहे. तर अगला यावर आपण क्लिक करणार आहोत, दुसऱ्या प्रश्नावर आपण आलेला आहोत. तर बघा, क्या यह जल आपूर्ति स्रोत वर्षभर प्रत्येक दिन सभी विद्यार्थियों के लिए पर्याप्त पेयजल है, अशा पद्धतीचा आहे. तर ते हा आहे, तर मी ते सिलेक्ट करून घेतो आणि समोर जातो. त्यानंतर आहे छात्र पेयजल को किस प्रकार संग्रहित और उपयोग कर सकते पेयजल के. तर मित्रांनो हे वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला ती जी माहिती आहे ते भरावी लागणार आहे. तर मी आता ही संपूर्ण माहिती जी आहे हे अगोदर भरून घेणार आहे आणि त्यानंतर आपण फोटो कसे अपलोड करायचे ते बघणार आहोत. मित्रांनो यामध्ये बघा, आता हा दुसरा जो मुद्दा आहे यामधला शौचालयाची जी माहिती आहे त्यामध्ये आपण संपूर्ण हे प्रश्न टिक केल्यानंतर संपूर्ण हे संपल्यानंतर जसं बघा, आता हे शौचालयाचं आहे, हे संपल्यानंतर आता बघा, हा शेवटचा प्रश्न होता 18वा. त्यानंतर अगला हा तर आपण पुढच्या याच्यावर जाण्यासाठी जेव्हा अगला यावर क्लिक करणार आहोत, तर तेव्हा बघा, हे जे दुसरं आता सेक्शन सुरू होणार आहे, यासाठी श्रेणी बदले अशा पद्धतीचं येणार आहे. क्या आप अगली श्रेणी में जाना चाहते हैं? तर आपल्याला इथे हा जे आहे यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपण तिसऱ्या सेक्शनमध्ये आता आलेलो आहोत. तर दोन सेक्शन आपले झालेले आहे. आता साबुन से हात धोना हे जे सेक्शन आहे, म्हणजे आपलं हात धुण्याचं जे काही आहे सुविधा, त्या संदर्भातली इथे माहिती आहे आणि यामध्ये जवळपास 5-6 प्रश्न आहे. तर हे जे आहे मित्रांनो, इथे दिसत आहे, हे संपूर्ण त्या सेक्शन अंतर्गत प्रश्न असणार आहे. तर आता आपण हे सोडवून घेणार आहोत.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
मित्रांनो बघा, यातील संपूर्ण सेक्शन मिळून जवळपास 61 प्रश्न आहे आणि ते आपण शेवटच्या सेक्शनमध्ये आता आलेलो आहोत, मिशन लाईफ गतिविधिया. तर यामधला 59वा प्रश्न जो आहे हा आपण तिथे टिक केलेला आहे. आता अगला यावर मी क्लिक करत आहे. त्यानंतर बघा, क्या विद्यालय ने उपयुक्त निर्देश जारी किए व आवश्यक कदम उठाकर परिसर में एक बार प्रयोग होने वाले प्लास्टिक सिंगल यूज़ के उपयोग को पूरी तरह से प्रतिबंधित किया है? तर यासाठी सुद्धा सिलेक्ट करून मी समोर जातो. अगला, क्या विद्यालय जल संरक्षण सुनिश्चित करने के लिए जल कुशल उपकरण और तंत्र जैसे नल में एरिएटर या कम पानी खर्च करने वाले फ्लैश सिस्टम का उपयोग करता है? नहीं. तर बघा, आता यावर आता हे पूर्ण झालेले आहे मित्रांनो. तर बघा, आता इथे हे जे आहे 61पैकी 61 पूर्ण सोडवून झालेले आहे. आता अगला यावर जर आपण क्लिक केलं तर समोर जाणार नाही. तर बघा, आता इथे आपल्याला एक बटन आहे ड्रॉप सहजे आणि दुसरं असणार आहे अगला चरण म्हणून. तर ड्रॉप सहजे यावर आपण क्लिक करणार आहोत, म्हणजे हे जे आहे हे सेव्ह होऊन राहणार आहे. तर बघा, इथे आता हे जे आहे ड्रॉप सहजे म्हणून यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर संपूर्ण ती जी माहिती आहे ती भरल्या गेलेली आहे. आणि आता मित्रांनो बघा, इथे आपल्याला या प्रत्येक टॅबमध्ये पूर्ण पूर्ण असं लिहून दिसत आहे, म्हणजे ही जी माहिती आहे ही आपण भरलेली आहे. तर बघा, इथचा एक प्रश्न सुटलेला आहे, इथचं पूर्ण आहे आणि इथचंही पूर्ण आहे. तर बघा, हे जे आहे यामधला एक प्रश्न सुटलेला आहे. तर मित्रांनो बघा, तिथे आपल्याला संपूर्ण आपली माहिती जी आहे ती दिसणार आहे आणि त्यामध्ये आपली कोणती माहिती सुटलेली आहे किंवा कोणती राहिलेली आहे ते संपूर्ण आपल्याला ती माहिती जी आहे ते दिसणार आहे. यावर आपण क्लिक करणार आहोत. आता बघा, इथे फोटो अपलोड करे असं टॅब आलेला आहे. यावर आता आपण क्लिक करून घेणार आहोत.
तर मित्रांनो, फोटो अपलोड करे इथे आपण क्लिक केल्यानंतर आपणाला फोटो अपलोड करण्यासंदर्भात ती टॅब येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, सर्वेक्षण श्रेणी आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर आपलं सर्व हे पूर्ण झालेलं आहे. आता फोटो अपलोड करे इथे आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपण याच्या पहिलेच्या व्हिडिओमध्ये, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आपणाला कोणकोणते फोटो या संदर्भात लागणार आहे याची संपूर्ण माहिती बघितलेली होती. त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये अगोदरच आपले फोटो वगैरे तयार ठेवा, त्यानंतरच हे भरायला घ्या. तर बघा, पहिला जो फोटो असणार आहे स्कूल और परिसर सामने का दृश्य, म्हणजे शाळेचा दर्शनी भाग. तर बघा, फोटो अपलोड करे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर आपली जी गॅलरी असणार आहे ते आपल्यासमोर येणार आहे आणि तिथून आपल्याला तो फोटो जो आहे तो अपलोड करता येणार आहे. तर बघा, आता मी त्यावर क्लिक केलेलं आहे. तर बघा, तिथे आपल्याला कॅमेरे से ले आणि गॅलरी से जोडे असं दोन ऑप्शन येणार आहे. तर आपण गॅलरीवर मी क्लिक करून घेणार आहे. गॅलरीमध्ये माझे ते फोटो ठेवलेले आहे आणि तिथून हे जे फोटो असणार आहे ते मी तिथे अपलोड करणार आहे. तर आता हा 14वा फोटो जो आहे तो अपलोड होत आहे आणि मित्रांनो, 15वा फोटो जो आहे तो ऑप्शनमध्ये असणार आहे, तो आपण अपलोड केला नाही तरी चालणार आहे. तर बघा, आता हा फोटो अपलोड झाल्याबरोबर समोरची जी प्रोसेस असणार आहे अगदी 2 मिनिटाची असणार आहे. शेवटचं जे सबमिशन असणार आहे ते आपण करून घेणार आहोत. तर बघा, मोबाईलच्या सहाय्याने आणि हे जे ॲप आहे SHVR या ॲपच्या सहाय्याने आपण ही संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. मित्रांनो, हा जो उपक्रम आहे केंद्र स्तरावरचा असल्यामुळे संपूर्ण देशातील शाळांमध्ये हा असणार आहे. तर बघा, इथे आता हा जो 15वा आहे हा इथे आपल्याला कंपल्सरी नसणार आहे, तर हा आपण भरला नाही तरी चालणार आहे. तर बघा, मी आता हा भरणार नाही. तर इथे वर जर बघितलं तर 1 ते 14पर्यंत फोटो आपण अपलोड करून घेतलेला आहे. 15वा फोटो आपल्याला त्याची गरज नाही आहे. आणि इथे आता एक टॅब मित्रांनो आपल्याला दिसत असेल, इथे हे जे टॅब आहे अंतिम पूर्वावलोकन, म्हणजे फायनल हे जे सबमिशन आहे हे आता आपल्याला इथून करून घ्यावं लागणार आहे. अंतिम पूर्वावलोकन म्हणून आहे, म्हणजे फायनल सबमिशन असणार आहे. यावर आता आपण क्लिक करून घेणार आहोत. सर्व माहिती आपली भरून झालेली आहे, फोटो अपलोड करून झालेला आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथून आपलं फायनल सबमिशन जे आहे ते होणार आहे. अगदी सहजपणे मित्रांनो आपलं मोबाईलवरून हे काम होणार आहे. तर बघा, आता पूर्वावलोकन म्हणजे संपूर्ण जे काही आपण माहिती भरलेली आहे मित्रांनो ती संपूर्ण मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. आपण कोणत्या प्रश्नाला कोणता पर्याय घेतलेला आहे तर हे आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे एकदा. तर बघा, संपूर्ण माहिती आपल्याला हे अशी दिसत आहे आणि आपण कोणकोणते फोटो अपलोड केलेले आहे ते सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे अशा पद्धतीने.
तर बघा, तस्वीरें अपलोड की गई. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण दिसत आहे. आणि खाली मित्रांनो बघा, आता अंतिम पुष्टी करे, फायनल सबमिशन असणार आहे. तर यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा, एक कन्फर्मेशन आपल्यासमोर आलेलं आहे, अंतिम सबमिशन की पुष्टी करे म्हणून जमा करे. यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करतो आणि बघा, बधाई हो, सर्वेक्षण सफलतापूर्वक प्रस्तुत किया गया. तर म्हणजे सर्वेक्षण आहे मित्रांनो, हे सक्सेसफुली तिथे सबमिट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, SHVR म्हणजे हरित शाळा मूल्यांकन जे आहे, याचं जे काही माहिती आहे, जे काही मूल्यांकन आहे, सर्वेक्षण आहे, ते आपणाला मोबाईलवरून त्या ॲपच्या सहाय्याने अशा पद्धतीने करता येणार आहे. तर संपूर्ण प्रश्न जे होते 61 प्रश्न होते आणि 15 फोटो जे आहे ते आपणाला अपलोड केल्यानंतर फायनल जे सबमिशन आहे ते अशा पद्धतीने करता येणार आहे. तर बघा, आता आपलं हे झालेलं आहे, याचा स्क्रीनशॉट आपण घेतलेला आहे. आता डॅशबोर्ड पर जे आहे यावर जर आपण क्लिक केलं तर आता तिथे आपलं जे काही डॅशबोर्ड असणार आहे भरलेलं ते अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. संदर्भ संख्या म्हणून आहे, आपण जे काही भरलेलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने. तर मित्रांनो, SHVR अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे, केंद्र शासनाचा हा जो कार्यक्रम आहे या अंतर्गत आपल्याला शाळा स्तराचं सर्वेक्षण करायचं आहे आणि तिथे आपल्या शाळेचे सुविधेनुसार फोटो जे अपलोड करायचे आहे ते कसे करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.